ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचा निकाल जाहीर झाला. प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला बालेकिल्ला कायम राखत चारही जागांवर विजय मिळवलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नजीब मुल्ला आणि सुहास देसाई यांच्यासह चारही उमेदवार विजयी झाले. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणसत्तर मतदार नोंदणीकृत होते. यामध्ये आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पुरुष, सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे तीस महिला आणि एकशे एकोणसाठ इतर मतदारांचा समावेश होता. या निवडणुकीसाठी एकूण एक हजार एकशे सात उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेत नव्व नव्याण्णव उमेदवारांचे अर्ज बाद झाले, तर एक आणि दोन जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेत दोनशे एकोणसत्तर उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे एकूण सहाशे एकोणपन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यापैकी शिवसेना शिंदेगट पक्षाचे सहा उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यामुळे सहाशे त्रेचाळीस उमेदवारांनी प्रत्यक्ष निवडणूक लढवली. महापालिकेच्या तेहतीस प्रभागांमध्ये पंधरा जानेवारी रोजी मतदान पार पडलं. तब्बल सात वर्षानंतर झालेल्या या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. या निवडणुकीत मनसे, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी आघाडी करून निवडणूक लढवली होती, तर शिवसेना शिंदे गट, भाजप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ रिपाई यांनी युतीतून सामना दिला. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. सकाळी साडेदहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. त्यामध्ये प्रभाग क्रमांक दहामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नजीब मुल्ला, सुहास देसाई, पूनम माळी आणि खान वहिदा मुस्तफा हे चारही उमेदवार विजयी घोषित झाले.
मी नागरिकांचा, राबोडीतील तमाम नागरिकांचे मी आभारी आहे की त्यांनी परत पाचव्यांदा माझ्यावर विश्वास टाकला आणि मी निवडलेले तिन्ही सोबतचे माझे उमेदवारांना भरघोस हजारोंच्या मताधिक्याने निवडून दिलं. अ, काम करत आलो आणि काम करत राहणार. आता निवडणूक संपली आहे, सर्वांना एकत्र घेऊन परिसराचा विकास करणं आणि महापालिकेत अ, चांगले मुद्दे मांडून आमच्या नागरिकांना जे जे प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रयास करेल.
सर, आता खातं उघडलं, पुढे काय, कशा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजून उमेदवारी निवडून काय?
बघू बघू नक्की. मुंब्रामध्ये खूप अपेक्षा आहे आम्हाला, तर नक्की बघू. तिथल्या काउंटिंगच्या बाबतीत अजून मला माहिती पडलेला नाहीये. बाहेर पडल्यावर नक्की माहिती घेऊ का काय झालंय आणि मला विश्वास आहे की मुंब्र्यात चांगली बाजी मारू आम्ही.
सर, किती साधारणपणे किती सीट?